धरणाच्या उंचीवाढीचा प्रस्ताव केंद्रानं परत पाठवलाय. कर्नाटकला चपराक बसलेली आहे. महाराष्ट्राच्या आक्षेपांची आता चौकशी होणार आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं आता कर्नाटकचा प्रस्ताव परत पाठवण्यात आल्याची महत्त्वाची अपडेट आपण ही बघू शकतोय. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीचा प्रस्ताव आहे तो केंद्रानं परत पाठवल्याचं बघायला मिळत आहे. खरं तर आपण बघितलेलं होतं, अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याला सर्व स्तरातून विरोध केला जात होता आणि त्या संदर्भातला जो प्रस्ताव आहे तो केंद्रानं परत पाठवलेला आहे आणि त्यामुळे कर्नाटकला ही चपराक म्हणावी लागेल. महाराष्ट्राच्या आक्षेपांची आता चौकशी सुद्धा होणार आहे. तर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं कर्नाटकचा प्रस्ताव आता परत पाठवला अशी माहिती समोर येते आहे. अलमट्टी धरणाच्या उंची वा-, उंची वाढीचा जो प्रस्ताव आहे तो केंद्रानं परत पाठवल्याची अपडेट आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी, अ, शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची अपडेट ही म्हणावी लागेल.
अगदी ज्या पद्धतीने हा प्रस्ताव पाठवलेला आहे त्याचा विचार करता या अगोदर देखील सुरुवातीला असं सांगण्यात आलं होतं की हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे. कालच महाराष्ट्रातील खास करून पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींनी जे जलशक्ती मंत्रालय आहे सरकारचं सी आर पाटील यांची भेट घेतली होती आणि त्यांनी या संदर्भामध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रातील खास करून Kolhapur आणि Sangli त्याचबरोबर Satara चा काही भाग या जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसतो, शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो, याची आकडेवारी देखील सादर केली होती. मात्र आज जी माहिती मिळते त्यामुळे कालच्या शिष्टमंडळाच्या निमित्ताने हे नक्की काल हे एकीकडे महाराष्ट्राचं शिष्टमंडळ भेटलं, दुसरीकडे ही घडलेली कृती, त्यामुळं या सगळ्यामुळं कालच्या याच्यावरती एक प्रकारे कुरघोडी केली आहे का असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
नक्की शिवाजी, शिवाजी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.